लोणंद नगरपंचायत आयोजित लोणंद मॅरेथॉन 2023 31 डिसेंबर रोजी उत्साहात संपन्न. लोणंद नगरपंचायतच्या प्रांगणामध्ये 31 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजता स्वच्छ सर्वेक्षण 2024 व माझी वसुंधरा अभियान अंतर्गत लोणंद नगरपंचायत मार्फत एक धाव आरोग्यासाठी 5 किलोमीटर लोणंद मॅरेथॉन 2023 आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात लोणंद शहरातील डॉक्टर, व्यापारी, ग्रामस्थ, महिला, विद्यार्थिनी आदींनी भाग घेतला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी गर्दी केली होती. लोणंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Khabar gavakdchi, रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.